आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंगळवाडे पिंगळवाडे गावाच्या पश्चिमेकडील बाजूस साधारण गावापासून पाचशे मीटरच्या अंतरावर रस्ता खड्डेमय होताना दिसत आहे. काही ठिकाणी तर वाहने जाण्यास सुद्धा अडचण निर्माण होत आहे. मे महिन्याच्या अखेरीस होत असलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे या खड्ड्याची दुरवस्था होताना दिसत आहे. हाच रस्ता काही वर्षांपूर्वी संबंधित ठेकेदाराकडून रुंदीकरण व मजबूतीकरण करण्यात आले होते. जेव्हा ठेकेदाराला सामाजिक बांधकाम विभागामार्फत काम दिले जाते तेव्हा पुढील काही वर्षासाठी सुधारणा कामी योग्य अशी निधीची उपलब्धता करून दिली जाते. संबंधित ठेकेदाराने ज्यावेळेस रस्ता रुंदीकरण व मजबूतीकरण केले त्यावेळेस काम खूप छान केले, परंतु त्यानंतर शासनाच्या आदेशान्वये पुढील काही वर्षासाठीचे डागडुजीचे कामे पूर्णतः थांबवून दिलेले आहेत. कुठल्याही प्रकारची रस्त्याची झाडे झुडपे काढून रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये माती मुरूम टाकण्याचा खर्च संबंधित ठेकेदार करण्यास तयार नाही. याबाबत अधिक माहिती जाणून घेतली असता सामाजिक बांधकाम विभाग यांच्याकडून सांगण्यात आले की हे काम सदरील संबंधित ठेकेदारालाच करावे लागेल. परंतु ठेकेदाराने काम घेतले आहे की नाही हेच ठेकेदाराला विसर पडला असावा म्हणून रस्त्यात खड्डे पडताना दिसत आहेत. तरीसुद्धा या माध्यमातून संबंधित ठेकेदाराने व सामाजिक बांधकाम विभाग यांनी लक्ष देऊन या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांसाठी योग्य अशी कार्यवाही करून नागरिकांना प्रवास सुखकर करावा हीच मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. पिंगळवाडे-मुंगसे रस्त्याचा वापर साधारण या परिसरातील तीस पस्तीस गावांसाठी सर्रास होतो, परंतु रस्त्यात असे खड्डे पडत असतील तर प्रवाशांना या रस्त्याने प्रवास केल्याचा मनस्ताप होताना दिसत आहे. संबंधित विभाग यांनी लक्ष द्यावे व खड्डेमय रस्ता वापरण्यायोग्य करावा. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.